अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शंभूराजांना कैद करण्यासाठी औरंग्याने तुळापूरची निवड का केली? रायाराव ह्यास 3 ते 4 नावाने ओळखले जात होते. पूर्वी आदिलशहाचा सरदार या नात्याने तो मुरार जगदेवाचाही चांगला मित्र होता. तो दरबारामध्ये कारकून म्हणून काम करत होता. नंतर हा पुढे यशवंतराव उर्फ चंद्रराव मोरे हा जावळीचा सुभेदार असताना त्याने आदिलशहाच्या वतीने मोऱ्यांकडे कारकुनीचा अधिकार होता. मोऱ्यांच्या नावाचा दरारा खूप मोठा होता, परंतु नुकतेच स्वराज्य निर्मितीचा ध्यास घेतलेल्या शिवरायांनी चंद्रराव मोरे यास जावळीचा ताबा घेताना संपूर्ण मदत केली होती. थोड्याच दिवसात चंद्रराव उर्फ यशवंतराव याला छत्रपती शिवाजीराजांनी केलेल्या उपकाराचा विसर पडू लागला होता. तो शिवरायांशी बेदमीपणे वागू लागला होता. जेव्हा शिवाजीराजांशी यशवंतराव मोऱ्यास आपण केलेल्या मदतीची आठवणच करून दिली, तेव्हा त्याने छत्रपती शिवाजीराजांस न मानता खुले आव्हान दिले होते. या विषयाने छत्रपती शिवाजीराजांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवून जावळी नेस्तनाबूत करून ताब्यात घेतली होती. यावेळी मात्र चंद्रराव शिवरायांना घाबरून रायरीवर पळून गेला होता, म्हणजे आजचा रायगड किल्ला आहे. शिवराय व मावळ्यांनी लागलीच त्याचा पाठलाग करून रायरीला वेढा घातला व जिंकूनही घेतला. चंद्रराव मोरे याला पकडून कैद केले आणि संपूर्ण जावळी जिंकली. पुढे छत्रपती शिवाजीराजांच्या चरित्रात या संबंधीचा उल्लेख अनेक ठिकाणी आढळून येतो. चंद्ररावांचा कारकून असलेला श्रीधर रायाराव हा मात्र जावळी शिवरायांनी जिंकल्याची बातमी घेऊन विजापूरला पळून गेला होता. त्याने तेथेही आपले अस्तित्व टिकवून आदिलशहाची कारकुनी पुन्हा सुरू केली होती. मात्र त्याला छत्रपती शिवाजीराजांचा द्वेष कायमच राहिला होता. औरंगजेब जेव्हा विजापूरला आला होता तेव्हा त्याने प्रथम या रायारावाची हुशारी जाणून त्यास आपला खास विश्वासू सहकारी व काही वतनाची आमिषे देऊन त्याला आपल्याकडे वळवून घेतले होते. त्यानंतर काही दिवसातच फितूर झालेल्या रायारावाने विजापूरची संपूर्ण माहिती औरंगजेबास देऊन विजापूर जिंकण्याचे औरंगजेबाचे स्वप्न पूर्ण केले होते. दिनांक 12 सप्टेंबर 1686 हा तो दिवस होता. विजापूरची आदिलशाही बुडाली. विजापूरच्या मुलुख मैदान तोफेवर औरंगजेबाने जो लेख कोरला आहे तो लेख या रायाराव नावाच्या कारकुनाने रचला असून तो असा आहे: शाहे आलमगीर गाजी बादशाहे दीपलाह, फतह विजापूर करतब हरे तारीख जाफर आकेदा दो दल दात मुलक शहांगीर फिरत रुनमुद एक बाळ गुप्ता मुलुक मैदान गिरफत ही वाक्य कोरल्याने रायाराव नावाच्या कारकुनाला औरंगजेबाने बक्षीस म्हणून सोन्याचा कंठा दिला होता आणि त्याला आपल्या सेवेत रुजू केले होते. तेथून पुढे औरंगजेब मात्र कुठलाही सल्ला या विद्वान ब्राह्मणास विचारत असे. तो नेहमी त्यांच्या सोबतच राही. जेथे जेथे औरंगजेबाची छावणी पडत असे तेथे तेथे तो त्यांच्या अगदी समीप राहत असे. त्याच सुमारास त्याचे गाव असलेले नागरगाव म्हणजेच तुळापूर यांची पाटीलकी अथवा सुभेदारकीही त्यास औरंगजेबाने बहाल केली होती. एकूणच छत्रपती संभाजीराजांना पकडण्यात आल्याचा त्यालाही मनस्वी आनंदच झाला होता. त्यात बहादूरगडाचा किल्लेदारही काही काळ नेमण्यात आले होते. त्यामुळे त्याने औरंगजेबास एक कळकळून विनंती केली होती, ती अशी: जहापना, आपको मराठो सरदारों के खिलाफ लड़ना है तो गनिमी कावा तो मराठों की काव्यबाज नीति है, वही नीति अपनानी चाहिए. बहादुरगढ़ संभा के लिए सुरक्षित स्थान नहीं है. मराठा काफिरों की भारी फौज यहाँ हमला करने वाली है. वो काफिर कभी भी हमला बोल देंगे और संभा को यहाँ से छुड़ाकर ले जाएंगे, इसका पता भी नहीं चलेगा. तेव्हा औरंगजेबास या एका शब्दाचे तथ्य वाटले, कारण हा संभा पूर्वी त्याच्या बापासकट आग्र्याहून असाच निसटला होता. आता पुन्हा ती चूक आपणास परवडू शकत नाही, कारण या काफराने मला माझ्या सुमारे 8 लाख फौजेला 8 वर्षे पाणी धूळ चारून लोळवले आहे. रायारावाने पुन्हा त्याला प्रार्थना करून सांगितले की आलमगीर साहेब, माझे म्हणणे न ऐकाल तर पश्चाताप करावा लागेल. तेव्हा मी सांगतो तसे करा. त्यांना अशा गुप्त स्थळी हलवा की जेथे छत्रपती शहाजीराजे म्हणजे त्याच्या आजोबाने आम्हा लोकांस सुरक्षित राहण्यासाठी 24 वाडे बांधून दिले आहेत. त्या भीमा इंद्रायणीच्या संगमावर तुळापूर या गावाची निवड करा, कारण तेथे आपल्या येथे असलेल्या सुमारे 8 लाख सैनिकांना तंबू ठोकण्यासाठी व पाणी पिण्यासाठी उन्हाळा असून सुद्धा पाण्याची कमतरता भासणार नाही, कारण भीमा इंद्रायणीच्या डोहात भरपूर पाण्याची सोय आहे. घोडे पाण्यापासून मरणार नाही, माणसे उपाशी मरणार नाही. एकंदर हे स्थळ सुरक्षित आहे. हे एक हिंदू धर्माचे प्रसिद्ध स्थळ असून या ठिकाणी औरंगजेब संभाजीस कशासाठी घेऊन येईल? त्याला इतर मुसलमानी गावे नाहीत काय, अशी मराठा सरदारांची फसवणूक होईल. मुख्य म्हणजे या ठिकाणी कोणताही गडकोट अथवा मुसलमानी साम्राज्य असलेल्या खानाखुणा अथवा इतिहास नाही. तेव्हा गनिमी काव्याचा वापर मराठ्यावर होईल. ते बहादूरगडावर संभाजीराजे कैद असल्याचे समजून त्यावर हल्ला करतील, तेव्हा आपले बाकीचे सरदार त्याचा मुकाबला करतील औरंगजेबाला त्याच्या या विश्वासू मंत्र्याचा सल्ला मनोमन पटला होता आणि त्याने शंभूराजांना तुळापूरला हलवण्याची परवानगी दिली. परंतु छत्रपती संभाजीराजांना तेथे नेताना दहशत बसावी म्हणून त्याने एक युक्ती अवलंबली होती. मराठ्यांच्या फौजांना चकवा देण्यासाठी हे सुरक्षित स्थळ असल्याचे औरंगजेबाने जाणले होते. औरंग्या हा मुसलमान धर्माचा भोक्ता, मग या मराठ्यांच्या धर्मस्थळावर म्हणजेच तीर्थक्षेत्रावर जाऊच शकत नाही ही मराठ्यांची खात्री होईल व आयतेच आपल्याला संभाजीस वश करून घेऊन स्वराज्य गिळंकृत करता येईल. औरंग्याने मनापासून अल्लाहचे आभार मानले होते आणि बंदखान्यात असलेल्या त्या कैद्यांना बाहेर काढण्याचा हुकूम फरमावला होता.